नमस्कार मित्रांनो, दोन कोटीची डिफेंडर गाडी, पोलिसांच्या घरात दीड कोटी, सुरेश धस यांचं आकावर गंभीर आरोप. काय आहे ही बातमी सविस्तर आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आकांना त्यांच्या वरच्या आकांचा फुल सपोर्ट आहे. आकाला माहित नव्हतं का मागच्या पाच वर्षात जिल्ह्यात काय चाललं, असं सुरेश धस म्हणाले. मी धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितलेला नाही, त्यांचा राजीनामा घेणं कोणाच्या हातात आहे असा उलटा सवाल सुरेश धस यांनी केला. बीड आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी आज देवगिरी बंगल्यावर जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. या भेटीनंतर सुरेश धस यांनी मीडियाशी संवाद साधला. सुरेश धस अचानक अजित पवारांच्या भेटीस पोहोचले, सर्वांना आश्चर्यजनक वाटले. वाल्मिक कराडवर त्यांनी वसुलीचा आरोप केला. तिथे वेगवेगळे धंदे आहेत, वसुलीचे या जेवढ्या गँग आहेत त्यांना मोका लावला पाहिजे, नाहीतर जे तिहार जेलमध्ये होतंय ते भविष्यात अगदी मुंबईच्या सलमान खानपर्यंत जे येतंय तसा काहीतरी प्रकार या गँगकडून होऊ शकतो. मी हे पूर्ण जबाबदारीने बोलतो, असं सुरेश धस यांनी म्हटलं. ज्या बँका पतपेट्या बुडल्या त्यांमध्ये वाल्मिक कराडचा सहभाग आहे. पोलिसांनी तपास केला, त्यात खाडे नावाचा अधिकारी आहे, त्यांच्या घरी दीड कोटी रुपये सापडले. वाल्मिक कराडने एका स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेला दबदबा करून त्यांच्याकडून दोन कोटी रुपयांची डिफेंडर गाडी घेतली, असा गंभीर आरोप सुरेश धस यांनी केला. जसे पैसे देण्या घेण्याचे, पैसे बुडवण्याचे प्रकरणात लोकांसोबत राहण्याऐवजी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे दोघेही पैसे डुबवणाऱ्या बाजूने उभे राहतात. वाल्मिक कराड हा चोरांचा, दरोडेखोरांचा साथीदार आहे, असा आरोप सुरेश धस यांनी केला आहे. डिफेंडर गाडी आहे आणि त्या पोलिसांना वाचवायला वाल्मिक कराड होता. उद्या किंवा परवा जिथे कुठे मोर्चा असेल तिथे त्यांच्या प्रॉपर्टीची आकडेवारी जाहीर करणे, असं सुरेश धस यांनी सांगितलं. बापू आंधळे हत्या प्रकरणावरही सुरेश धस बोलले. बबन गीते या व्यक्तीचा त्या खुनाशी काहीही संबंध नाही. नाव टाकायचं म्हणून त्याचं नाव टाकलं, कारण विधानसभेला तो उमेदवार होता की काय, त्यासाठी अशा पद्धतीने काटा काढला, असं सुरेश धस म्हणाले. वरच्या आकाचा फुल सपोर्ट याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मी धनंजय मुंडे यांना राजीनाम्याची मागणी केलेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार प्रकाश सोळंके यांनी तशी मागणी केली आहे. मी आका आणि आकाचे आका म्हणत होतो, पण मी आता स्पष्टपणे बोलतोय. मी धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितलेला नाही. त्यांचा राजीनामा घेणं कोणाच्या हातात आहे, असा उलटा सवाल सुरेश धस यांनी केला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.